विधानसभेच्या पार्श्वभूमीवर पंकजा मुंडे यांनी दौंडमध्ये कार्यकर्त्यांशी साधला संवाद. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर बैठका सुरू आहेत. दौंड विधानसभा आमच्याकडेच आहे. कोर कमिटीची मिटिंग, सर्वे ठरवून राष्ट्रीय नेत्यांसमोर नावे फायनल होतील. बऱ्याच फेक नेरेटिव्हचा फटका लोकसभेला आम्हाला बसला. विधानसभेला फेक नेरेटिव्हचा आम्हाला फटका बसू नये याची आम्ही तयारी करत आहोत. विधानसभा म्हटल्यानंतर अनेक वेगवेगळ्या गोष्टी समोर येतील, त्याचा काय परिणाम होणार नाहीये. केंद्र आणि सरकारशी जे जे आवश्यक आहे ते ते मी चर्चा करेलच. यावेळी पंकजाताई मुंडे या विषयावरती बोलत होत्या.
विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती या बैठक आहे.
अ, हो, विधानसभेच्याच पार्श्वभूमीवर या बैठका आहेत, कारण आता विधानसभा निवडणूक येऊ घातलेली आहे आणि विधानसभेच्या निमित्ताने संघटनेची अ, बांधणी, संघटनेशी संवाद, अ, कार्यकर्त्यांशी संवाद हा महत्त्वाचा याच्यामध्ये मुद्दा आहे आणि त्यामुळे विधानसभेच्याच पार्श्वभूमीवर ह्या सगळ्या दौऱ्या आहेत.
ताई, दौंड विधानसभा मतदारसंघातून अ, महायुतीतूनच जागेची मागणी होत आहे. तसं स्थितीत म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या कोर कमिटीत कशा पद्धतीने?
दौंड विधानसभा मतदारसंघ ऑलरेडी आमच्याकडेच आहे, महायुतीकडेच आहे. अशा सगळ्या मतदारसंघामध्ये अ, जेव्हा भविष्यामध्ये कोर कमिटी भारतीय जनता पार्टीची, अ, त्यांच्याकडे असणारे सर्वेक्षण, त्याचबरोबर दोन्ही पक्षाचे प्रमुख नेते, त्यांची टीम आणि त्यांच्याकडचे सर्वेक्षण, हे नक्कीच एक व्हॅल्युएशन आम्ही त्याचं करू आणि ते इव्हॅल्युएट केल्यानंतर मग आम्ही राष्ट्रीय टीम आमची जी आहे, आमचे नेते आहेत, त्यांच्यासमोर हे सगळे गोष्टी फायनल होतील.
MAHARASHTRAत काँग्रेसचीच विचारधारा आहे आणि MAHARASHTRAच्या देणेमध्ये सुद्धा अ, काँग्रेसची विचारधारा आहे असं राहुल गांधी अ, कडेगाव पोलीसमध्ये बोलले.
हे पहा, ते त्यांच्या पक्षाच्या कार्यक्रमासाठी येणार तर ते त्यांच्याच पक्षाविषयी बोलणार, त्याच्यावर मी टिप्पणी करायचं काय कारण नाही.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून लोकसभेला म्हणजे भाजप महायुतीला फटका बसला होता का? अ, येणाऱ्या विधानसभेला काय फरक?
बऱ्याच फेक नेरेटिव्हचा फटका लोकसभेला आम्हाला बसला, हे वेळोवेळी आमच्या नेत्यांनी आम्ही कबूल केलेला आहे. फेक नेरेटिव्हचा फटका बसू नये याची सुद्धा पूर्वतयारी आम्ही करत आहोत.
विधानसभेसाठी तिसरी आघाडीचं सुरू आहे, बोलणी सुरू आहे, तसं चर्चा सुरू आहे, त्याच्यामुळे काय महायुतीवर परिणाम होणार आहे का?
कुठे
बच्चू कडू असतील किंवा राजरत्न आंबेडकर असतील.
आता हे विधानसभा म्हणल्यावर अनेक वेगवेगळ्या गोष्टी आपल्या समोर येतील. आता त्याचा काय परिणाम होईल त्या त्यावेळी ते ठरवण्यात येईल, पण पक्ष संघटना म्हणून त्याचा काही परिणाम होणार नाही. पक्ष जास्तीत जास्त सुदृढ करण्यासाठी आम्ही काम करतो.
महायुतीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला कसा असणार?
जसा असेल तसा जेव्हा ठरेल तेव्हा तुम्हाला सांगू. <laughs>
N T V news Marathi.